हा, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
आवाजाचा काही प्रॉब्लेम येतोय व्यवस्थित?
अ, हा दादा येत.
हो दादा, येतोय.
येतोय ना? ठीक आहे, चालेल.
हा.
श्री स्वामी समर्थ. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. समर्थ सेवेकरी बंधू आणि भगिनींनो नमस्कार. आज बुधवार, स्वामी सेवा मार्गदर्शनाचा दिवस. आपण या माध्यमातून स्वामी सेवेविषयी आपल्या जीवनातल्या अनंत समस्या त्यावरती <clears throat> अल्पशा स्वामी सेवा देऊन आपण स्वामींनी पाठवलेले दुःखी कष्टी जीव या माध्यमातून त्यांना ईश्वर अनुभूती, स्वामी भक्ती, स्वामी शक्तीचा परिचय या माध्यमातून स्वामी आपल्याला करून देत असतात. सर्वच करतय आणि करविते हे श्री स्वामी महाराज आहेत. ते सर्व आपल्याकडनं करून घेता, हे कार्य त्यांचं आहे. तर ऑनलाईन प्रश्नोत्तर या माध्यमातून घेतले जातात आणि त्याला प्रश्नोत्तरांच्या माध्यमातून असंख्य भाविक यांचे प्रश्न स्वामींनी या दरबारातून सोडवलेले आहेत. अद्भुत लीला या माध्यमातून स्वामींनी इथून केलेले आहेत. तर आपल्या कार्याची एक अल्पशा ओळख आपण करून देण्याचा प्रयत्न करूया. काही लोक विचारतात आम्हाला, तो ऑनलाईन प्रश्नोत्तर आणि ऑनलाईन सेवा गुरुमाऊलींनी बंद केलेले आहेत, तुम्ही का चालू करतात? या माध्यमातून तुम्हाला आदेश कोणी दिले, परमिशन कोणी दिले? तर अनेक सेवेकरी जे गुरुमाऊलींना फॉलो करतात ते आम्हाला प्रश्न करतात किंवा आमच्या ॲडमिनला विचारतात मेसेज करून.
तर त्यांना सविस्तर उत्तरं ह्या मीटिंगच्या माध्यमातून आम्ही देणार आहोत. जर ॲडमिनमधून कोणी जर कोणी असा प्रश्न किंवा मेसेज कोणाला टाकला की ऑनलाईन सेवा बंद असताना तुम्ही सेवा का करतायत, तर त्यांच्याशी काहीच बोलायचं नाही. फक्त ही जी मीटिंग आहे ज्या माध्यमातून आम्ही सांगतोय ती तेवढी शेअर करून द्यायची. त्यांना म्हणा दहा पंधरा वीस पंचवीस मिनिटाचं जे काही ऑडिओ आहे ते व्यवस्थित तुम्ही ऐका, नंतर बोला. स्वामींचं कार्य आहे दिंडोरी प्रणित मार्गातनं श्री स्वामी महाराज कोण आहेत हे ज्ञान देण्याची भूमिका त्या गुरुपीठावरनं गुरुमाऊली करत असतात. खऱ्या अर्थाने अक्कलकोटचे श्री स्वामी महाराज कोण आहेत, त्यांचं कार्य काय आहे, या माध्यमातून गुरुमाऊलींचं हे कार्य चाललंय. हजारो वर्षाचा वारसा घेऊन गुरुमाऊली हे कार्य करतायत. पिटले महाराज सुद्धा म्हणत होते प्रश्नोत्तर ही एक फार मोठी भूमिका आहे, ती दरबारातच केली पाहिजे, अन्यत्र नाही. मध्यंतरी कोरोनासारखे व्हायरसेस आपल्या भारत देशामध्ये आलेत, जे कधी कोणाला वाटलं नव्हतं त्या क्रिया झाल्यात. सर्व मंदिरं केंद्र बंद झालेत. ज्यांना रोजची सवय होती केंद्रामध्ये आरती करायची त्या माध्यमातून आरत्या बंद झाल्यात. सर्व विश्व बंद झालं, दरबार बंद झाला. तेवढंच काय, स्वामींचा दरबार तो चालू होता. अनेक लोकांच्या समस्या होत्या, ते म्हणतील कुणाकडे, म्हणून ऑनलाईन प्रश्नोत्तराला माध्यमातून गुरुमाऊलीने काही सेवेकरांना आदेश दिलेत ग्रुप वाईज की ह्या ह्या प्रदेशातून ह्या लोकांना आपण प्रश्नोत्तर करू शकतात. आम्हाला कुठल्याही प्रकारचे आदेश नाहीत, काहीच नाही. जे काही सगळं चाललंय ते आंतरिक चाललंय. बाह्यांतरिक आदेश असतात लोकांना आणि त्यांच्याकडनं किती कार्य होतं हे स्वामींना माहिती आहे. पण जेव्हा आंतरिक आदेश असतात मुळातून मुळासकट, ते कार्य त्याची तुलना कोणाशी होऊ शकत नाहीत. त्या कोरोनाच्या काळामध्ये जेवढे माऊलीने नावं डिक्लेअर केले होते दहा बारा पंधरा लोकांची, त्यांची टोटल जर मारली, आता ती टोटल स्वामींनाच माहिती, त्यांच्याकडे किती लोकांनी प्रश्नोत्तर केलेत किंवा त्या माध्यमातून किती लोकांना अनुभव आलेत, त्यापेक्षा दहा पट प्रश्नोत्तर या ठिकाणी झालेत. जिकडे शंभर झाले असतील तर माझ्याकडे हजार झाले एकट्याकडे. त्या माध्यमातून स्वामींनी प्रचंड लीला केल्या आहेत, अद्भुत लीला केल्या आहेत. ग्रंथ घरोघरी स्वामी रूपात पोहोचले, हजारो गुरुचरित्र पारायण झाले, शेकडो लोकांना दिव्य अनुभूती आल्यात. आयसीयू मधनं महाराजांनी क्षणार्धात लोकांना बाहेर काढलं. कोरोनासारख्या आजारातून महाराजांनी खूप लीला केल्या या व्हॉट्सअपच्या ऑनलाईनच्या माध्यमातून. त्यावेळेस माझे ग्रुप कुठल्याच प्रकारचे क्रिएट नव्हते.
कोरोनाच्या काळामध्ये ज्यांचे जॉब गेलेत, अगदी तात्काळ सेवेत शेकडो लोकांना जॉब मिळालेत. स्वामींनी साक्षात ऑपरेशन केलेत, साक्षात महाराजांनी दर्शन दिलेत. अनेक हजारो कुटुंबाचे कुटुंब आत्महत्या करणाऱ्यात प्रवृत्त असणारे लोक स्वामींनी इकडे पाठवलेत. त्या माध्यमातून त्यांना आत्मविश्वास, धैर्य, भक्ती महाराजांनी दिली आणि त्यातनं अगदी तात्काळ त्यांना रिझल्ट दिलेत. याला आंतरिक आशीर्वाद म्हणतात. पपटपंची नाही, फालतूगिरी बिलकुल नाही, प्रदर्शन प्रसिद्धीचं तर अजिबातच नाही. तर आज तागायत केंद्रांमध्ये ज्या उणीवा आहेत, बरेच लोकांना मार्गदर्शन मिळत नाही, त्या माध्यमातून आमचा प्रयत्न आहे की स्वामी समजून सांगणं आणि या माध्यमातून लोकांच्या अडीअडचणी प्रसंगी त्या सॉल्व्ह झाल्या पाहिजेत. आम्ही प्रत्येक व्यक्ती केंद्राला कनेक्ट करतो. आम्ही प्रत्येक व्यक्ती केंद्राला कनेक्ट करतो. कुठल्याही प्रकारचं इथं विनामूल्य सेवा दिल्या जातात, अगदी निस्वार्थपणे सेवा केली जाते. ज्या ठिकाणी केंद्र नाहीत त्या ठिकाणी घरोघरी स्वामींची सेवा आम्ही पोहोचवतोय. लाखो गुरुचरित्र आतापर्यंत लोकांनी केले असतील, नवनाथ केले असतील. या माध्यमातून आमचे रोजचे शंभर सव्वाशे प्रश्न उत्तर होतात. अनेकांना गुरुचरित्र पारायण केले जातात. ते ग्रंथ जवळच्या केंद्रातनं जर नाही मिळाले तर आमच्या एक ताई आहेत, त्या आम्हाला ते स्टेशनरी पुरवतात दिंडोरी दरबारातल्या, त्यांच्या थ्रू आम्ही कुरिअरने त्या लोकांपर्यंत पोहोचवतो की जिथे ज्या काही उणीवा आहेत त्या उणीवा भरण्याचं काम हे माध्यम करत आहे. अनेक लोक आमच्या संपर्कात येतात दिंडोरी दरबारातले, भरपूर ते त्यांना काही चटाकभर नॉलेज मिळालेलं असतं, आम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करतात. आनंद आहे. समोरची वस्तू अनुभवायची, मग आपण बोलायचं. तुम्ही फार पिकवलं असेल, काही तुम्ही मार्गात घेतलं असेल, इथं येऊन बघा, अनुभव घेऊन बघा. असले नसले तुम्हाला अनुभव नसतील, इथं आल्यावरती अनुभव येतील. त्यासाठी हवी ती नम्रता आमच्याकडे हवी, आमच्याकडे येताना हवी. तुम्ही लाख काही कार्य केलं असेल, पण मी म्हणण्याची सवय तुम्हाला असेल तर ती मी म्हणण्याची सवय सोडा, कारण ज्या ठिकाणी मी येतो त्या ठिकाणी स्वामी नसतात.
केंद्रांमध्ये अनेक ठिकाणी खूप चांगले कामं चालू आहेत, पण अनेक ठिकाणी माऊली सुद्धा वारंवार सांगतात की मी आणि माझंच ऐक आणि माईक त्यांच्या हातातच असतो. आतापर्यंत आपण किती प्रश्नोत्तर कार्यकर्ते घडवलेत, अठरा विभागातून कशी कामं केलीत, जे काही पदं ज्यांना दिली गेलीत त्यांनी स्वामींचं कार्य किती केलं, प्रश्नचिन्ह आहे. तर काही विक्षिप्त प्रवृत्ती ती जनमानसात असते. एखाद्याला उंदराला हळदीकुंड सापडावं आणि त्याने सगळी जबाबदारी आपल्याकडे घ्यावी अशी लोकांची मानसिक अवस्था होते. ज्यांना गुरु ही शक्ती कळतच नाही, सगळं तो आपल्याकडे लोड घेतो आणि तिथंच सगळं वाटोळं होतं. दरबाराची प्रगती होतच नाही. महाराज अक्कलकोटला असताना देखील कोणाला कळले नाहीत, दिंडोरीला आल्यावर सुद्धा कळत नाहीत. ते आत्मचिंतन स्वतःच केलं पाहिजे. गुरु कुठेच नसतात, न केंद्रांमध्ये, मठामध्ये, ना न तीर्थक्षेत्री, देवघर वगैरे काहीच नाही. हे सगळे माध्यम आहेत ते आपल्या अंतरात्म्यापर्यंत पोहोचण्याचे. गुरु म्हणजे काय, तर आपला आत्माच आपला खऱ्या अर्थाने गुरु असतो. गुरु काहीच देत नाही. भ्रामक कल्पना आहे की आपल्याला कोणी आशीर्वाद दिला. सर्व आपल्या अंतरात्म्यातच अनंतकोटी ब्रह्मांड नायक आहेत. ते फक्त एक एक दालन उघडून देतात. कुठल्याही प्रकारची शक्ती ही आपल्या आतच असते. थोडासा भाग गुरु त्यातनं आपल्यालाच काढून देत असतात, बघ तुझंच मूळ स्वरूप आहे सर्व, पण आपल्याला त्या गोष्टी कळत नाहीत. तर या माध्यमातून स्वामी महाराज समजवण्याचं काम चाललंय. चालतं बोलतं तीर्थ या पद्धतीने आम्ही कार्य करतोय. दोन पायाची केंद्र, ज्या ज्या ठिकाणी जे जीव दिसेल त्याला स्वामीमय करणं हे आमचा उद्देश. जे व्हॉट्सअप मीडिया आहे त्या माध्यमातून हे कार्य चाललंय. तर आमच्या अगेन्स्ट असं कोणी यायला नको पाहिजे. तुमचे जे काही दुःख आहे, संकट आहे ते इथे घेऊन या. हा स्वामींचा दरबार आहे, त्या माध्यमातून तो प्रश्न सोडवले जातील, अद्भुत लाभ तुम्हाला होतील. तुम्ही कितीही दुःखी कष्टी असा, ग्राम अभियान करून तुम्हाला दोष लागले असतील किंवा इतरत्र कार्य करत असताना तुम्हाला पीडा लागल्या असतील, welcome, आमच्याकडे या, तुम्ही छान कार्य केलेत. त्या माध्यमातून स्वामी महाराज तुम्हाला गुरुमाऊली इथून सोडवतील. मानवी कार्याला मर्यादा असतात, गुरुमाऊलींना मर्यादा आहेत. ज्योतीने ज्योत पेटवायचे तर अनेकांना आपल्याला ते कार्य स्वामी घरात पोहोचवायचं. प्रत्येकाला एक ध्येय असलं पाहिजे की प्रत्येक देवघरामध्ये आपण स्वामींना पोहोचवलं पाहिजे. देवघरात अन्य देव न बघता आधी स्वामींचं दर्शन झालं पाहिजे.
असं सेवेकरांनी जर ठरवलं, ज्यांच्याकडे जबाबदारी दिलेली आहेत, मी प्रश्न विचारणार स्वामी कार्याच्या माध्यमातून, तुम्ही अध्यक्ष आहात, तुमच्या गावाची संख्या काय? दहा हजार, वीस हजार, पन्नास हजार. तुम्ही किती सेवेकरी घडवलेत, किती मार्गात आणलेत, किती लोकांची कामं करून दिलेत? सर्वे सर्व महाराज कामं करतात, पण तुम्ही माध्यम किती लोकांचे बनलात? आयुष्य पॉलिटिक्स खेळण्यात जातं. ते पॉलिटिक्स म्हणजे एक करोजन आहे, गंज आहे, आणि त्या माध्यमातून स्वामी कधी कळत नाही. फक्त चार भिंतीत राहून स्वामी कधी कोणाला कळले नाहीत आणि कळणार पण नाही. अठरा विभाग म्हणजे फार फार काय मोठी गोष्ट नाहीत, त्या किरकोळ गोष्टी आहेत, ते सर्व राष्ट्र कल्याणार्थ आहेत. अठरा विभागाचं प्रत्येक कार्य जे आहे तुमच्या राशीत पुण्य पडावं एवढंच आहे, बाकी त्याचा काही उपयोगच नाही आहे. ते राष्ट्र कल्याणाप्रित्यर्थ आहे. आत्मकल्याणाचा विषय कुठे आहे? प्रश्न आहे. ते या माध्यमातून साध्य करण्याचा प्रयत्न आहे. आमच्याकडे आल्यावरती प्रत्येक व्यक्ती ट्रीट झाला पाहिजे, आंतरिक त्याची घडण झाली पाहिजे. सर्वस्वी मी अहंकार ही वृत्ती ठेवून कामं व्हायला नाही पाहिजेत. जी भूमिका बाळाप्पाची होती, स्वामी स्वतःची होती, त्या माध्यमातून आपण कार्य केलं पाहिजे. बाळाप्पा कोण समजून सांगेल आपल्याला? एक तरी पात्र दिसतं का बाळाप्पाचं? मोरे दादा ज्यावेळेस केंद्र स्थापना करत होती त्यावेळेस त्यांना ती परिस्थिती बघून फार वाईट वाटत होतं. स्वामींना प्रार्थना करत होते की महाराज तुम्हाला आणणं सोपं आहे, पण तुमची सेवा करणं किती कठीण आहे. हे जनमानसात हे सगळं जमेल का? दरबार आज दरबार स्थापन करायला काहीच वेळ लागत नाही, शून्य मिनिटात सगळं होत आहे. पण स्वामींचा सांभाळ करणं किती कठीण गोष्ट आहे. त्याचसारखे जर स्वार्थी लोभी प्रवृत्तीची जर लोक आली ते स्वामींना कसं समजावून सांगतील, स्वामी कसं थांबतील या ठिकाणी? त्यावेळेस महाराजांचे उत्तर फार मार्मिक होते. तर ते म्हटले, अरे मी त्यातून एखादा बाळाप्पाला शोधण्याचा प्रयत्न करेल आणि त्यात जर मला बाळाप्पा भेटला, एक तरी बाळाप्पा भेटला तर हजारो लोकांचा समूह मी सांभाळेन. बघा, एक जर निस्वार्थी मिळाला तर हजारो लोकांचे समूह होते केंद्रामध्ये महाराज सांभाळणार आहेत, फक्त एका बाळाप्पाकडे बघून. बाकी सगळे जे किडे मकोडे प्रवृत्ती आहेत ना, सगळ्या विक्षिप्त, अध्यात्माचं अमान न समजणारे लोक, अहंकारी, गर्विष्ठ, केंद्रात भांडण करणारे, मन दुखवणारे, स्वामींचं कार्य प्रगतीला न येऊ देणारे, त्यात आडवे येणारे, अशा प्रवृत्त्या महाराज एक बाळपामुळे सांभाळत असतात. मग त्या बाळपांची संख्या वाढावी हाच आमचा हेतू. त्या माध्यमातून आम्ही कार्य करतोय. कुठल्याही प्रकारची पद काहीच नको, पण ज्या व्यक्तींना केंद्र माहीत नाही पण त्यांना एवढं ट्रीट करायचं की केंद्रातल्या प्रत्येक व्यक्तीला तो सगळ्या गोष्टी शिकवेन, हे नाही असं असतं. अध्यात्म याला म्हणतात. जर आमच्या संपर्कात आले एक हजार केंद्र, एक हजार आरत्या करा तुम्ही केंद्रात जाऊन, रोज केंद्र टिपा, एक हजार सांगतो मी, आणि दहाच मिटिंग आमची अटेंड करा, एवढं परिवर्तन तुम्हाला प्रचंड ह्या पद्धतीने मिळेल. कितीही गुरुचरित्र पारायण करा, फक्त आमची एक मिटिंग ऐका, तीन गुरुचरित्र एक सुलभ भागवत ग्रंथ पारायण करण्याचं फळ मिळेल. आणि त्या माध्यमातून इथून आशीर्वाद देत असतात महाराज. आज जेवढे काही आता या ठिकाणी उपस्थित असलेले लोक आहेत, स्वामींनी पाठवले, साधारणतः पाचशे लोकांच्या वर संख्या झालेली आहे. पाचशे किती आहेत? पाच दिसते.
पाँच सौ छः, पाँच सौ सात है दादा.
हा हा तर ह्या माध्यमातून प्रत्येक घरात स्वामींचे आशीर्वाद येत आहेत, स्वामी फेरफटका मारत आहेत. त्या ठिकाणी तुम्हाला सुवास जाणवेल, पावली स्वामींचं आगमन होत आहे. इथून स्वामी महाराज तुम्हाला आशीर्वाद देत आहे. सगळे स्वामींची लीला आहे. मी तुमच्यासारखे सामान्य सेवेकरी आहे. सेवेकरी, सेवक भावना आपली एवढीच आहे आणि सर्व लोकांना तीच भावना शिकवण्याचा आमचा प्रयत्न आहे. म्हणून आमच्या कार्याच्या आड कोणी येऊ नये. आलास तात्काळ स्वामी महाराज फटके देतील. नम्र होऊन यावं, सगळ्या प्रकारच्या अडचणीतून सोडवल्या जातील, तुमच्या जे काय असतील त्या. एवढी तुम्हाला आध्यात्मिक वाट दाखवली जाईल. सर्व करते करीते करविते स्वामी महाराज आहेत, गुरुमाऊली आहेत. आज तागत गुरुमाऊलीने आम्हाला कधी स्वीकारलं नाही, कधीच नाही. क्षणार्धात त्यांना सगळ्या गोष्टी कळतात, फक्त एक नजर होते, शांत बसतात. असं किती दिवस मुकमुक चालेल असं माऊलीने केलेला प्रश्न आहे आम्हाला. जोपर्यंत स्वामींची आज्ञा असेल तोपर्यंत असं किती दिवस मुकमुक चालायचं, जोपर्यंत स्वामींची इच्छा आहे तोपर्यंत चालेल. या माध्यमातून अगर निस्वार्थ सेवा स्वामींची या माध्यमातून होते तर त्याची प्रसिद्धीची काळजी आहे परमेश्वराला. आम्हाला प्रसिद्धी.
जातील, पण मांजर आडवी गेली, आम्हाला गरज नाही, बिलकुल नाही. ते प्रसिद्धीसाठी बसलो नाही तिथं, स्वामी कार्यासाठी बसलोय. मनापासून कुठलीच भूमिका नाहीये. भूमिका एवढंच आहे, हे विश्व स्वामीमय व्हावं ह्या कार्याची तळमळ आम्हाला आहे. आणि ती तळमळ, ती गरज महाराज अशाच भूमिकेतनं असं कार्य करतील, विश्वात आमच्या कार्याची नोंद होईल. होईलच, का नाही होणार? आलेली वेळ सांगेल आणि लवकरच ती वेळ स्वामी महाराज घडवून आणतील. इकडे हजारो वर्षाचा तप केलेला व्यक्ती जरी असेल ना, काही हरकत नाही. या त्या तपाला इथे मूळ पुरुष बसले, मूळ पुरुष वडाचं झाड दत्त, मूळ मूळ श्री स्वामी महाराज, सर्व त्यांच्या आदेशाने इथं होत आहे. आम्ही फक्त पोस्टमॅनची भूमिका घेऊन कामं करतोय. मग तुमच्याकडे किती मोठी गादी आहे, किती मोठं तप आहे, किती काय असेल, तुम्ही मोठे मोठे महंत असाल, संत असाल, आणखी कुठले जंत असाल, इथे नम्र येऊन स्वामींचा आशीर्वाद घ्यावा. यांच्या पुढे कोणाचाच काही चालत नाही. आम्ही सर्व स्वामींचे लेकर एकाच कुटुंबातले, ही भावना ठेवून कामं केली जातात. कुठल्याही प्रकारची विक्षिप्त भूमिका आमच्याबद्दल ठेवू नये, आणि ठेवलीच तर तुम्हीच ना स्वामी. आम्ही नम्र आहेत. आतापर्यंत आम्ही खूप सोसलं, ह्यापुढे आम्ही अनेक लोकांना, येडेवाकडे लोक येणार आहेत, त्यांना सोसणार आहोतच. पण तुम्ही जर आलात, धन्यवाद, इथून भरपूर काही शिकून जाणार. पण दोन पावलं आधी मागे या. तुमच्याजवळ असलेलं जे काही आहे जरा तुमच्याजवळ असू द्या, आमच्याकडनं इथून घ्या काहीतरी नवीन आणि आयुष्यात वापर करा त्याचा, तुमचं आयुष्य बदलून जाईल. तर या माध्यमातून गुरुशक्ती काम करत असते. ती विशाल आहे, प्रचंड आहे, अवर्णनीय आहे. आपल्या खऱ्या अर्थाला खऱ्या अर्थाने जर आपल्याला गुरु समजून घ्यायचे असतील, तुम्ही कितीही तप करा, कितीही जप करा, पण सगळ्यात महत्वाचा भाव जो आहे अनन्य भावाने शरण जाणं स्वामींना, ही पराकोटीची भूमिका आहे. शबरीने काय केलं, मीरेने काय केलं, अन्यान्य प्रकारातून महाराजांवर ठेवलेली श्रद्धा, ही गोष्ट फार कठीण असते, सर्वांनाच जमेल असं नाही. जो तो आपल्या वैयक्तिक गरजा घेऊन स्वामींकडे आलेला असतो, म्हणजे शारीरिक असो, मानसिक असो, भौतिक असो, अधिभौतिक असो. भक्ती ही करणं थोडी कठीण असते.